नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Shetkari ह्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या डाळिंबामधील असणारा तेल्या रोग व जी फळकूज होते त्यासाठी आज आपण जाणून घेऊया Dhanuka कंपनीची कोनिका. कोनिका हे अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे व यामध्ये आपल्याला कासुगामायसिन 5% व कॉपर ऑक्सिक्लोराईड 45% WP फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते व हे आंतरप्रवाही बुरशीनाशक असल्याकारणाने व स्पर्शजन्य बुरशीनाशक असल्याकारणाने दोन्ही प्रकारे आपल्याला चांगल्या पद्धतीने याचे रिझल्ट बघावयास मिळतात. हे कोणकोणत्या पिकांवरती काम करते? द्राक्ष असेल, डाळिंब असेल, टमॅटो असेल, मिरची असेल, बटाटा, भात यावरती चांगल्या पद्धतीत काम करते व हे कोणकोणत्या रोगांवरती काम करते? करपा असेल, तेलकट डाग असेल, डावणी असेल, फळकूज असेल, पानांवरील डाग असतील, पाकळी करपा असेल, तेल्या रोग असेल यावरती चांगल्या पद्धतीत काम करताना आपल्याला दिसून येते व याचे प्रमाण एकरी 300 ग्रॅम घ्यावे व हे झाडामध्ये 10 ते 15 दिवस काम करताना आपल्याला दिसून येते व याची किंमत 250 ग्रॅमची मार्केटमध्ये आपल्याला 700 ते 800 रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.